हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे, तर भरपूर लोकांचे उपवास असतात. त्यावेळेस सोमवारला काहीतरी गोडाधोडाचं बनवायचा हा मोठा प्रश्न असतो, काय बनवायचं? तर आपण आज केळ्यापासून मस्त असा गोडाचा पदार्थ पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी 1 2 3 केळी घेतली आहेत पिकलेली. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण जी केळी घेतली ती केळी ॲड करूया. त्यानंतर साखर ॲड करूया, एक अर्धी वाटी साखर, आणि छान हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. आपण छान हे मिक्सरला फिरवून घेतलं, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करूया एक अर्धी वाटी. त्यानंतर दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, दूध ॲड करूया आणि छान याला असं फिरवून घेऊया मिक्सरला, म्हणजे एक जीव छान हे पीठ तयार होईल. आपण छान हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं असं घट्ट असं बॅटर तयार झालं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, पाहू शकता तुम्ही मस्त असं. चला तर एका भांड्यात काढून घेऊया. आपण बॅटर सर्व एका याच्यात काढून घेतलं वाटीमध्ये. आता यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा, चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि बडीशेप सर्व घालून आपण छान मिक्स करून घेऊया. आपण आता म्हणजे छान अशी म्हणजे भजे तळून घेऊया. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. आता आपण चमच्याच्या सहाय्याने छान असे छोटे छोटे असे भजे सोडून घेऊया या पद्धतीने. त्याच पद्धतीने आपण सर्व भजी सोडून घेऊया, छान असं फ्राय करून घेऊया. आपण छान अशी भजी सोडून घेतल्या, तुम्ही चम्मचने सोडू शकता किंवा हाताने पण सोडू शकता. मस्त अशी आपली गोड भजी तयार होतात पहा. आता छान याला आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. पहा आपण कमी गॅसवर छान असे आपले भजी फ्राय करून घेतले, पाहू शकता तुम्ही. मस्त असे भजी म्हणा, गुलगुले म्हणा, पहा पाहू शकता किती गोल छान असे, कलर पण किती सुंदर आलेला आहे पहा तुम्ही. हा मस्त असा आपला गोडाचा पदार्थ तयार झालेला पाहू शकता. चला तर काढून घेऊया. पहा तयार झाला आपला नैवेद्यासाठी गोडाचा पदार्थ. पहा सोमवार विशेष मस्त अगदी उपवासाला तुम्ही हा नैवेद्यासाठी गोडाचा पदार्थ बनवू शकता. खूप कमी साहित्यामध्ये खूप कमी वेळामध्ये हा तयार होणारा पदार्थ आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मस्त अगदी दिसायला पण किती सुंदर आहे आणि खायला पण खूप टेस्टी आहे. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.